हाय, नमस्कार मित्रांनो. आज बघा आपल्या वडगाव येथील अ, धनगर समाज येथे आज जंगी मिरवणूक आहे आणि मिरवणुकीला सर्वजण व वडगावचे धनगर समाजाचे स मित्र पूर्ण सगळेजण आलेले आहेत. आज तुम्हाला दाखवतो, आज इथं पुतळा आहे, अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा बी आहे. मी आज तुम्हाला ते बी दाखवतो. हे बघा, हे पूर्ण तुम्हाला पूर्ण सगळे जे आपले मित्र आहेत त्या मित्रांची तुम्हाला समजायला आज ओळख देतो. या इकडे, इकडे.
चला चला या या.
हे आपले एक जण आलं बघा, आपले धनगर समाजाचे अध्यक्ष आहेत. अध्यक्ष, तुमचं नाव सांगा. श्याम आगलावे अध्यक्ष, उपाध्यक्ष पटवा.
उपाध्यक्ष.
हे या मंडळाचे उपाध्यक्ष आहेत. उपाध्यक्षांना आपण त्यांचं नाव विचारूया. उपाध्यक्ष, तुमचं नाव सांगा. नितीन निर्मळ हे अध्य- उपाध्यक्ष आहेत बघा त्यांचे. खजिनदार, खजिनदार बी आहेत म्हण बघा. खजिनदार, तुमचं नाव सांगा.
गोपाळ आगलावे. हाय मित्रांनो.
गोपाळ आगलावे. बघा, तुम्हाला नमस्कार करतात बघा. आणि त्यांचे सर्व मित्र बी आलेत बघा.
आता ही सगळी सदस्य.
तुम्हाला मित्र दाखवतो तुम्हाला.
लाजू नका रे.
पूर्ण विठ्ठल देवाचं मंदिर आहे. आणि फॉलो करा.